नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी एट मध्ये चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी बहुजन विकास आघाडीचे उमेदवार तसेच बोईसर विधानसभेचे आमदार राजेश पाटील यांनी केला उमेदवारी अर्ज दाखल बहुजन विकास आघाडीचे बोईसर विधानसभेचे विद्यमान आमदार राजेश पाटील व बळीराम जाधव यांनी हजारोंच्या संख्येने शक्ती प्रदर्शन करीत शंखनादा केला उमेदवारी अर्ज दाखल यावेळी बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करत महायुतीवर केला घणाघात वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी शुभम पाटील पालघर तालुका ब्युरो ची रिपोर्ट मधला आमदार आणि तुम्ही मॅक्झिमम पत्रकार हे पालघर बदले आहेत त्यामुळे बोईसर मध्ये निवडून आल्यावर बोईसर मतदारसंघात राजेश पाटील ज्या हिशोबाने सर्वच ठिकाणी काम केलं किंवा काम करण्याचा ज्या पद्धतीने तो ॲक्टिव आहे हे आपण सगळ्यांनी बघितलं आहे आमच्यासमोर मी आमचे पहिले खासदार आपल्या जिल्ह्याचे पहिले खासदार होण्याचा मान ज्या बळीराम जाधवांना मिळाला त्यांच्या कारकिर्दीमध्ये जे त्याच्या अगोदर उपनगरीय रेल्वेचा दर्जा सुरेश खलमाडी त्यावेळी राज्यमंत्री होते त्यांना कधीतरी मी मत दिलेलं त्यावेळी त्यांच्याकडे मागणी केलेली त्यानंतर आपले खासदार बळीराम जाधव त्यावेळेचे यांनी उपनगरी रेल्वेत डहाणूपर्यंत लोकल सुरू केली झेंडा दाखवणारे ती त्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये जो आपल्यासमोरच बॉम्बे आहे बॉम्बे आहे नाव तरी पालघर जिल्ह्याच्या समोर असलेल्या फील्डमधून आपल्याला गॅस मिळावा हा अग्रधरला अर्ध्या जिल्ह्यामध्ये पाईपद्वारे गॅस पोचला आहे उर्वरित जिल्ह्यामध्ये पोहोचवणं आणि त्याचबरोबर इंडस्ट्रीला गॅस कसा मिळेल का जेणेकरून काही इंडस्ट्री आपल्या इकडे वाढतील इकडे रोजगार निर्माण होईल आणि बळीराम जाधवांच्या कार्यकाळात डहाणू नाशिक रेल्वेचा सर्वे झालेला अठ्ठावन्न कोटी रुपये खर्च करून त्याला नंतर दुर्दैवाने काही गती मिळाली नाही त्याला गती देणं त्याचबरोबर वाढवण जो <coughs> आपल्या इकडूनच्या मच्छीमारांच्या पोटावर पाय आणणारा प्रकल्प आहे म्हणजे संपूर्ण झाईपासून उत्तनपर्यंतचा संपूर्ण मच्छीमारांचा म्हणजे फक्त काहीतरी पालघरमध्ये प्रॉब्लेम होणार आहे असं नाही तर संपूर्ण आपल्या किनारपट्टीला अगदी उत्तनपर्यंत झाईपासून हा प्रॉब्लेम होणार आहे त्याच्याविरोधात आम्ही सुरुवातीपासून भूमिका घेतलेली मागे जे एन पी टी बरोबर ज्यावेळी पालकमंत्र्यांनी मिटिंग लावलेली त्यावेळी आपलाच पक्ष असा होता का ज्यांनी या प्रकल्पाला विरोध केलेला आणि विरोध आहे त्यावेळी एकही आमदार एकही खासदार राज्यसभेचा असेल विधान परिषदेचा असेल विधानसभेचा दा असेल हे बोलत नसताना त्यावेळी पालकमंत्री आणखी जे एन पी टीचे जे त्यावेळेचे सेठी म्हणून होते त्यांच्यासमोर विरोध करणारे आम्ही आहेत आपल्या इथे काही गावाचा पिण्याचा प्रश्न आहे पूर्वपट्टीत खास करून त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न कनेक्टिव्हिटी म्हणजे आता फेरी बोट वसई भाईंदर झाली त्याचप्रमाणे विरार सफाळा लवकरच ही फेरी बोट देखील चालू होईल आणि त्याचबरोबर एम एम आर डी एच्या माध्यमातून एक नायगाव ब्रिज आणि दुसरा वैतरणा खाडी म्हणजे वसई खाडी आणि वैतरणाखाडी ह्याच्यावरचे ब्रीज आम्ही टाकलेले आहेत त्याच्यावर आम्ही योग्य ते सगळे ऑथॉरिटीकडून मान्यता देखील घेतलेल्या त्याचं देखील काम लवकरच होईल का जेणेकरून कोस्टल हायवे जो आपला पालघरमध्ये अडलेला आहे तो थेट मुंबईपर्यंत कसा जाईल ही कनेक्टिव्हिटी बघण्याच्या दृष्टीने आमचे प्रयत्न राहतील धन्यवाद